आपल्या मराठी न्यूज चॅनलचे चहा बिस्किट पत्रकार सुद्धा कमाल आहेत. भारतीय जनता पक्षाचा एखादा कार्यकर्ता किंवा एखादा नेता विरोधी पक्षातील एखाद्या नेत्याला जर भेटला तर आपले चहा बिस्किट पत्रकार लगेच बातमी लावतात, भाजपला झटका, DEVENDRA FADANVIS यांना दणका. मात्र विरोधी पक्ष जेव्हा मोडकळीला येतो, फुटतो, तेव्हा मात्र हे चहा बिस्किट पत्रकार सोयीस्करपणे त्याकडे डोळेझाक करतात. ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये, प्रचाराच्या धामधुमीमध्ये baramati लोकसभा मतदारसंघातून एक खूप महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि ती म्हणजे सुप्रिया सुळे यांचे प्रचार प्रमुख प्रवीण माने यांनी अजितदादा पवार यांच्या गटामध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि ही घटना घडलेली आहे ती ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये, प्रचाराच्या धामधुमीमध्ये. प्रचार करणारे लोकच जर अजितदादा पवार यांच्या गटामध्ये प्रवेश करायला लागले तर baramati लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांचं भवितव्य काय असू शकतं याचा अंदाज कोणीही लावेल. तुर्तास आज त्यावर आपण न बोलता baramati लोकसभा मतदारसंघातील सुप्रिया सुळे यांनी जे शपथपत्र निवडणूक आयोगाकडे दाखल केलेलं आहे त्यावर थोडंसं बोलूया. महाराष्ट्रात यंदा 4 टप्प्यामध्ये लोकसभा निवडणुकीचं मतदान होणार आहे. यातला पहिला टप्पा जो आहे तो 11 एप्रिलचा आहे. तिसऱ्या टप्प्याचं मतदान 23 एप्रिलला होणार आहे. म्हणजेच सुप्रिया सुळे यांच्या baramati या मतदारसंघाचं मतदान 23 एप्रिलला होणार आहे. महाराष्ट्रातलं अखेरच्या टप्प्यातलं मतदान हे 29 एप्रिल रोजी होणार आहे. म्हणजे एप्रिल महिन्यातच महाराष्ट्रातलं चारही टप्प्यातलं मतदान पूर्ण होईल आणि 23 मे रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर होईल. baramati मधून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या विद्यमान खासदार यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या उमेदवारी अर्जासोबत त्यांनी प्रतिज्ञापत्र सुद्धा निवडणूक आयोगाकडे सुपूर्त केलं, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या संपत्तीचं विवरण दिलं आहे. सुप्रिया सुळे या कोट्याधीश आहेतच. आज जाणून घेऊया त्यांची एकूण संपत्ती किती आहे. सुप्रिया सुळे यांची एकूण संपत्ती 58.78 कोटी रुपये आहे. तर सुळे कुटुंबाची संपूर्ण मालमत्ता सुमारे 161 कोटी रुपयांची आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी जे शपथपत्र निवडणूक आयोगाकडे सादर केलं होतं त्या शपथपत्रामध्ये नमूद केलेल्या संपत्तीमध्ये एकूण 12 कोटी रुपयांची वाढ. 2014 मध्ये त्यांची एकूण संपत्ती ही 46 कोटी. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या baramati च्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्याकडे तब्बल 22 कोटी रुपयांची जंगम मालमत्ता आहे, तर 18.40 कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. आता मस्करीची गोष्ट बघा, सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्याकडे 2 कोटी 70 लाख रुपये किमतीची शेतजमीन आहे, तर 1 कोटी रुपयांची बिगर शेत जमीन आहे. याच्या पुढची गंमत ऐका, सुप्रिया सुळे यांच्याकडे 28,770 रुपयांचीच रोकड आहे, तर त्यांचे पती श्री सदानंद सुळे यांच्याकडे केवळ 23,050 रुपयेच आहेत बँकेमध्ये. सुप्रिया सुळे यांची मुलगी रेवती सुळे यांच्या अकाउंटमध्ये 28,770 रुपयांची रोकड आहे. विजय सुळे यांच्या बँक अकाउंटमध्ये 13,600 रुपये रोख आहेत. हो, आता विचार करा, 2 कोटी 70 लाख रुपयांची शेतजमीन आणि त्यातून वांग्याचं उत्पन्न किती, तर 100 कोटी रुपये आहे की नाही कमाल. या पुढची गंमत ऐका. सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी पार्थ पवार यांच्याकडून 20 लाख रुपये आणि सुनेत्रा पवार यांच्याकडून 35 लाख रुपये असं एकूण 55 लाख रुपयांचं कर्ज घेतलेलं आहे. म्हणजे ज्यांच्या विरोधामध्ये त्या निवडणूक लढवत आहेत त्या सुनेत्रा पवार यांच्याकडूनच सुप्रिया सुळे यांनी 35 लाख रुपयांचं कर्ज घेतलंय आणि हे त्यांनी आपल्या शपथपत्रामध्ये नमूद केलेलं आहे. सुप्रिया सुळे यांची राजकीय कारकीर्द ही 2006 पासून चालू झाली. सुरुवातीला त्या राज्यसभेच्या खासदार म्हणून संसदेच्या वरिष्ठ सभागृहात गेल्या. त्यानंतर 2009 मध्ये त्या पहिल्यांदा लोकसभा निवडणूक लढल्या आणि लोकसभेच्या खासदार बनल्या. आता बघूयात सुप्रिया सुळे यांच्याकडे सोनं किती आहे. तर सुप्रिया सुळे यांच्याकडे 1717 ग्रॅम सोनं आहे, तर 6742 ग्रॅम चांदी आहे. सुप्रिया सुळे यांच्याकडे 373 कॅरेटचे हिरे आहेत, ज्यांची किंमत 1,13,82,640 रुपये होते. 2019 मध्ये सुप्रिया सुळे यांच्याकडे 58,78,75,561 रुपये अशी स्थावर जंगम आणि वारसा प्राप्त संपत्ती होती. 2014 मध्ये केवळ 46 कोटी होती, म्हणजे एकूण वाढ ही 12 कोटी रुपयांची झाली. आणि हे सगळं आपल्या शपथपत्रामध्ये सुप्रिया सुळे यांनी नमूद केलेलं आहे. मित्रांनो, तुमचा ह्या गोष्टीवर विश्वास बसतो का की सुप्रिया सुळे यांच्या बँक अकाउंटमध्ये फक्त 28,770 रुपयांची रोकड आहे? मग आता निवडणुकीमध्ये प्रचारासाठी जो काही खर्च होणार आहे तो कुठून केला जाणार आहे हा प्रश्न स्वाभाविकपणे समोर येतोच. मात्र हे सगळ्यांनाच माहीत आहे की निवडणुकीमध्ये जो वारेमाप खर्च केला जातो तो पैसा कुठून येत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आपल्या प्रतिस्पर्धी सुनेत्रा पवार यांच्याकडून सुप्रिया सुळे यांनी जे 35 लाख रुपयांचं कर्ज घेतलेलं आहे ते वेळेत पूर्ण परत करतील का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. baramati लोकसभा मतदारसंघामधलं वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे, तेव्हा सुनेत्रा पवार जिंकतात की सुप्रिया सुळे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. याबाबतीत तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघतच असतो. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.